नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमध्ये आता कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आला. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आलाय. मग बांगलादेशमध्ये जर कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आला असेल तर याचा अर्थ काय आहे? याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो? याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात किती प्रमाणात येऊ शकते या ठिकाणी तेजी? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. जेव्हा आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशमध्ये असं काहीतरी घडले की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. मग काय घडले तर मित्रांनो, आपण थंबनेलमध्ये बघितले, टायटलमध्ये सुद्धा वाचले की बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा आता संपुष्टात आलाय, ज्याच्यामुळे बांगलादेश आता भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात आता प्रचंड तेजी येणार. पण हे कसं कसं घडणार आता आपल्या सर्वांना या ठिकाणी विस्तारानं सांगतो, समजा.
बघा मित्रांनो, लेटेस्ट ब्रेकिंग न्यूजनुसार आता बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा 5 सप्टेंबरपर्यंत संपण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण शिल्लक साठा एवढा कमी आहे की इथून 4-5 दिवसामध्ये बांगलादेशमध्ये कांदा हा आपल्याला दिसायला सुद्धा राहणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश सरकारने सुद्धा कंबर कसली आहे की भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करायची. सर्व घडामोडी जर ओके झाल्या तर 10 सप्टेंबरपर्यंत कांदा खरेदी सुरू होऊ शकते, परंतु जर आपण लेट पकडलं तर 15 सप्टेंबर नंतर मात्र बांगलादेशची कांदा खरेदी टप्प्याटप्प्यानं वाढत जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये नवीन जो कांदा आहे तो येण्यासाठी डिसेंबर महिन्याची वाट बघावी लागणार आहे. याच्यामुळे आता इथून पुढच्या 2-2.5 महिन्यापर्यंत बांगलादेशला भारताच्या कांद्यावरती निभून न्यावं लागणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला कांद्याची जशी जशी खरेदी बांगलादेशकडून वाढताना दिसणार आहे तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधारसुद्धा मिळताना दिसणार आहे आणि हा जो मिळणारा आधार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो 15 सप्टेंबर नंतर लगेचच 2000 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीमध्ये 2500 व त्यानंतर 3000 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून कांद्याचे बाजारभाव हे खूप मोठ्या प्रमाणात वाढतील याबद्दल साशंकता आहे. म्हणून आपण 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री ही करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.